Aurangabad शहराला सध्या छत्रपती संभाजीनगर हे नाव देण्यात आलेलं आहे. 1950 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा या Aurangabad येथे मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली, Milind Mahavidyalay स्थापना केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Pradnya Nagar येथे Lakshmi Colony ची स्थापना केली. त्यानंतर या ठिकाणी बरेचसे आपल्याला जी घरं दिसतात या ठिकाणी, ही सगळी कॉलनीप्रमाणे या ठिकाणी घरं बांधण्यात आली होती. आता बरेचसे बदल येथील कॉलनीच्या घरामध्ये बदल झालेला आहे. आपल्याला या ठिकाणी आपल्याला बंगलोप्रमाणे घरं दिसत आहे. 1950 साली जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Milind Mahavidyalay स्थापना केली त्यावेळेस ते या ठिकाणी येत होते, या ठिकाणी राहत होते. नमो बुद्धाय, जय भीम. मी बुद्धम जाधव, the ग्रेटेस्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आपल्यासोबत आहे डॉक्टर DM Jamrao.
DM Janrao.
तर आपले खूप खूप धन्यवाद. जय भीम.
जय भीम.
आपल्याला अशी माहिती जाणून घ्यायची होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1950 साली मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली, त्यानंतर इथे ही जी Lakshmi Colony याची देखील स्थापना केली.
हा.
डॉक्टर बाबासाहेब इथे राहत होते.
मिलिंद परिसर नागसेनवनामध्ये त्यांची राहण्याची व्यवस्था होती. आजही त्या ठिकाणी इमारतीच्या मिलिंद सायन्सच्या इथं एक खोली आहे, त्यांचं सामान आहे, कॉट आहे, ते जेवण करण्याची भांडी आहे, ते प्रिझर्व करून ठेवलेलं आहे.
अच्छा, या कॉलनीला जे Lakshmi Colony नाव पडलेलं आहे याच्या मागचं म्हणजे बाबासाहेबांनी वगैरे नाव दिलेलं आहे असं ही समिती वगैरे बाबासाहेबांनी स्थापन केली होती, या कॉलनीची समिती स्थापन केली होती.
हा. नाही, याचं नाही काही. याच हा स्थापन केली असं. हा हा.
म्हणजे सचिव वगैरे इथे राहत होते, मग बाबासाहेबांचं इथे येणं जाणं असेल ना त्यांच्या घरी?
नाही, होते होते. त्यांच्या येणं जाणं होतं त्यांचं.
अच्छा, म्हणजे बाबासाहेबांचं इथे या लक्ष्मी कॉलनीमध्ये, या प्रज्ञानगरमध्ये बाबासाहेबांचं येणं जाणं होतं.
लक्ष्मी कॉलनीमध्ये होतं. बिलकुल बिलकुल. हा, ते त्यांचे साडू इथं राहत होते. त्यांचा प्राचार्य मोहब्बत चिटणीस.
अच्छा अच्छा अच्छा. बाबासाहेब आता इथे जेव्हा आल्यानंतर बांधकाम चालू असेल मिलिंद महाविद्यालयाचं, त्यांचे काहीतरी काही दिवस तरी इथे राहणीमान झाला असेल, वस्ती झाला असेल.
नाही झालेलं असं.
हा, कारण की बरेच लोकांशी मी बातचीत केल्यानंतर बरेच लोक बोलतात की बाबासाहेब या परिसरामध्ये राहिले होते, इथे राहत होते.
हो. हा हा हा. नाही, परिसरामध्ये म्हणजे त्यांच्या साडू जे आहेत ना, त्यांचं घरच होतं चिटणीसचं.
हा, अच्छा अच्छा, त्या ठिकाणी त्यांचे, अच्छा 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 अच्छा.
महबत चिटणीस त्याच्या मिलिंद आर्टचे प्राचार्य होते. हा, ते पहिले प्राचार्य आपल्या.
मग बाबासाहेबांनी जे मिलिंद महाविद्यापीठाला जे नाव दिलं ते कसं पडलं? बाबासाहेबांनी मिलिंद नाव का दिलं?
तर मिलिंद राजा होता आणि अगदी अभ्यासू असल्यामुळं त्यांना जे काही कुणी असं वादविवाद स्पर्धेमध्ये कुणी हरू शकलेलं नव्हतं.
हम्म हम्म हम्म
तर ते बुद्धाच्या याच्याबद्दल जे काही त्यांना ज्ञान होतं ते खूप अफाट होतं.
हम्म
त्याच्यामुळं त्यांना हे मिलिंद नाव देण्यात आलेलं आहे.
आणि नागसेन हे परिसर नाव कसं पडलं?
नागसेन सुद्धा ते एक असेच विद्वान आणि बुद्धिस्ट ह्याच्यातले असल्यामुळं त्या हा तर त्यांना नागसेन परिसर हे नाव दिलं.
भंतीजी. हे जे कॉलनीचा जे फोटो आहे, ज्यावरती ही जी कॉलनी रजिस्ट्रेशन झाली, ती जे सभासद होते ते देखील बाबासाहेबांच्या सोबत काम करत होते. जसे आपले या ठिकाणी आपले सचिव राहतात, ते बाबासाहेबांचे सचिव होते, बाबासाहेबांसोबत असायचे नेहमी.
हा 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 नेहमी एक कर्नाटकमधले होते ते इथं फॅमिली होती. आज ते त्यांची मुलं देखील हे झालेले.
अच्छा अच्छा.
बाकी आता त्यांचं असतील त्यांच्या ह्याचा परिवार आहे, परंतु ते बाबासाहेबांच्या अत्यंत जवळचे मानले जायचे.
अच्छा अच्छा. बाबासाहेबांचं जेव्हा निधन झालं, महापरिनिर्वाण झालं, तर पहिले फोन याच प्रज्ञा कॉलनीमध्ये ज्यांचे बाबासाहेबांचे सचिव होते त्यांना फोन आला होता, पहिला फोन.
हा हा फोन आला होता.
खरं आहे ते?
हो, खरं आहे, खरं आहे.
अच्छा, म्हणजे बाबासाहेबांच्या इतके जवळचे होते ते.
नाही नाही, खूप जवळचे माणसं होते की Aurangabad मध्ये त्यांचं मोहम्मदभाई फोटो स्टुडिओ म्हणून आहे, तर त्या म्हणजे मुस्लिम समाजाशी सुद्धा खूप चांगले संबंध होते. आणि त्याचमुळं बाबासाहेबांच्या नंतरही ते सगळं कॉन्ट्रॅक्ट फोटोग्राफीचं विद्यार्थ्याच्या आयडेंटिटी कार्डवरती सुद्धा लागणार आहे त्या फोटोग्राफमधनं बनवायचे.
अच्छा.
म्हणजे त्यांचं फक्त पर्टिक्युलर एका जातीमध्ये असं हे नव्हतं, तर त्याच्या पलीकडे त्यांचं त्यांना मानणारे लोक Aurangabad मध्ये होते.
बाबासाहेबांनी मिलिंद महाविद्यापीठासाठी जी जागा विकत घेतली, स्वतःच्या पैशांनी घेतली होती जागा.
स्वतःच्या पैशाने घेतलेली आहे.
अच्छा, मग संपूर्ण ही जागा आहे ती पूर्ण 54 एकरमध्ये आहे.
हो.
अच्छा.
आणि ही जी आहे ते निजामाकडून घेतलेली आहे.
हा. अच्छा.
हा.
जेव्हा इंटरनेटवरती आपण जेव्हा माहिती शोधतो, त्याच्यामध्ये फक्त एवढं सांगितलं जातं की जे निजाम होते त्यांच्याकडून ती जागा दिली, दान वगैरे नव्हती केलेली.
हा हा दान वगैरे केलेली नाही नाही, त्याने त्याच्यासाठी पैसे दिलेले आहेत.
अच्छा अच्छा अच्छा. तर अशा प्रकारे आपल्याला माहिती मिळत आहे की बाबासाहेबांनी स्वतःच्या पैशांनी या Aurangabad येथील आत्ताचं छत्रपती संभाजीनगर इथे बाबासाहेबांनी स्वतःच्या पैशांनी जागा विकत घेऊन मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली होती. त्यानंतर ही जी Lakshmi Colony आहे हे प्रज्ञानगरमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. मिलिंद महाविद्यापीठ जेव्हा स्थापना झाली त्यानंतर त्या कॉलनीची स्थापना झाली आहे. या परिसरामध्ये, या कॉलनीमध्ये आपल्याला जवळजवळ आपले बरेचसे लोक आपल्याला इथे राहायला मिळतात. बौद्ध समाजाचे लोक आपल्या इथे राहत आहेत. बरेचसे या कॉलनीमध्ये आता बदल झालेले आहेत. काही प्रमाणात जे घरं आहेत ती 60 वर्षापूर्वीची घरं आहेत. सध्या तरी आता आपण बघितलं तर बरेचसे नव्याने घरं बांधण्यात आलेले आहे. बरेचसे आपल्याला इथे बंगलो पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे इथे बदल झाला आहे. इथे थोडा पुढे आपण गेल्यानंतर आपल्याला एक बौद्ध विहार पाहायला मिळतो. त्या बौद्ध विहारमध्ये थायलंडवरून गौतम बुद्धांची मूर्ती आणली आहे. तिथे आपल्याला गौतम बुद्धांची मूर्ती पाहायला मिळते. तिथे आपल्याला एक जुना फोटो पाहायला मिळतो. ज्यावेळेस ज्या Lakshmi Colony स्थापना झाली, ज्या कॉलनीतील सभासद होते त्यांचा जुना फोटो देखील आपल्याला पाहायला मिळतो.
तर अशा गोष्टी आहेत बाबासाहेबांच्या आठवणी आपल्याला कुठे ना कुठे पाहायला मिळतात. जी जुनी लोक आहेत ते आपल्याला बाबासाहेबांबद्दल थोडक्यात माहिती देतच असतात. बाबासाहेबांची माहिती देताना त्यांच्या चेहऱ्यावरती खूप आनंद असतो आणि जे काही प्रसंग त्यांच्यासोबत जे घडले होते बाबासाहेबांबद्दल किंवा बाबासाहेबांसोबत जी लोकं होती त्यांच्यासोबत जे वाईट प्रसंग घडलेले, अक्षरशः ते गोष्ट सांगताना त्यांच्या त्यांचं मन भरून येतं. तर अशा बाबासाहेबांच्या गोष्टी ऐकताना खरंच खूप छान वाटतं. तो प्रसंग, तो काळ कसा होता हे विचार करून पण आज एक मनात भीती येते. पण बाबासाहेबांनी ही सर्व परिस्थिती बदलली आहे, त्याच्यामुळे आज आपण सुखात जगत आहोत, मान सन्मानाने जगत आहोत.
हे कर्नाटक स्टेटमधले वराळे साहेब जे होते ते बाबासाहेबांच्या अत्यंत जवळ आणि विश्वासू माणूस होते.
अच्छा अच्छा.
तर ते त्यांच्या कर्नाटकपासून बाबासाहेबांनी मला वाटतं कर्नाटकमध्ये देखील महिलांसाठी एक हॉस्टेल काढलेलं होतं.
अच्छा अच्छा. या साईडला आपण जर बघितलं तर बरेचसे घरांमध्ये बदल आपल्याला पाहायला मिळतो. खूप खूप आपल्याला कमी प्रमाणात जुनी घरं आता पाहायला मिळत आहे. सांगण्यात येतं की हे समोरचं जे घर आहे बाबासाहेबांचे सचिव यांचं घर आहे. या ठिकाणी बाबासाहेब येत होते, आराम करत होते, बसून होते. इथे काही परिसरामध्ये झाडं आहेत, या ठिकाणी बाबासाहेब झाडाखाली बसले होते. अशा विविध प्रकारच्या आपल्याला इथल्या जी लोकं राहतात त्यांच्याकडून आपल्याला माहिती मिळत आहे.
हे वराळे होते.
हां, हे जे आपली मालती वराळे आपण जे पाहतो यांची तिसरी पिढी आहे. तर त्यांचे आजोबा आहेत ते बाबासाहेबांचे सचिव होते. तर बाबासाहेबांसोबत ते काम करत होते. याच ठिकाणी बाबासाहेबांचं येणं जाणं होतं. छत्रपती संभाजीनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे.